नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. कोणत्याही क्षणी बहिणींना एकवीसशे रुपये जमा होणार असल्याचा मेसेज येणार आहे. लाडक्या बहिणींना पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचा जिल्हा जर या दहा जिल्ह्यांमध्ये येत असेल तर कोणत्याही क्षणी या दहा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये जमा होणार. दहा जिल्हे आणि या तीन बँकांना आदेश देण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचा मोबाईल चेक करा, कोणत्याही क्षणी मेसेज येणार. एकवीसशे रुपयांचा बोनस संक्रांतीनिमित्त देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींनो, लक्ष देऊन ऐका, या दहा जिल्ह्यांमध्ये लगेच पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्या संदर्भातील वेळ सुद्धा समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसाठी पुन्हा दोन मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. सातव्या हप्त्याबरोबरच एकवीसशे रुपयांचा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत आत्ताच मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपयांचा बोनस जमा होणार आहे, त्यांना ते मिळून जाणार आहेत. नक्की काय आहे हा निर्णय? महिलांनो लक्ष द्या, काही महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपयांचा हप्ता आल्याची माहिती आहे. काही महिलांना पंधराशे रुपये मिळाल्याचा हप्ता आलेला आहे आणि राहिलेल्या महिलांना, ज्या महिला आहेत त्यांना पंधराशे रुपयांचा सातवा हप्ता आणि एकवीसशे रुपयांचं बोनस सोबतच मिळणार आहे, अशी माहिती सुद्धा आता समोर येत आहे. मकर संक्रांतीच्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावाकडून हे मोठं गिफ्ट असणार आहे. मकर संक्रांतीचं गोड गिफ्ट आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होत आहे. त्यासोबतच एक मोठी बातमी आहे. वीस लाख घरे आता आपल्या maharashtra सरकारने आपल्या maharashtra राज्यातील जनतेसाठी मंजूर केलेले आहे. आणि आणखी एक आनंदाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे घरकुल बांधण्यासाठी जागाच नसेल तर तुम्हाला आता जागा खरेदीसाठी सुद्धा एक लाख रुपयांची मदत मिळणार आहे. म्हणजेच घर बांधण्यासाठी एक लाख चाळीस हजार, जागा खरेदीसाठी एक लाख रुपये असे सर्व मिळून दोन लाख चाळीस हजारांचा लाभ तुम्ही आता घेऊ शकता. तुम्हाला दोन लाख चाळीस हजारांचा लाभ मिळणार आहे. याचा लाभ कसा घ्यायचा, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, अर्ज कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. त्या संदर्भातील आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ एकदा पाहून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आणि घ्या.
असेच कामाचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत राहतात. maharashtra सरकारच्या ज्या काही योजना असतील, ज्या काही नवीन शेतकऱ्यांसाठी योजना आहे, लाडक्या बहिणींसाठी ज्या काही योजना येत असतात, त्या सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एकवीसशे रुपयांचा जो हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे. कोणते ते दहा जिल्हे आहेत त्यामध्ये हे पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. लक्षपूर्वक ऐका, चार ते पाच दिवस ही प्रक्रिया चालणार आहे. लाडक्या बहिणींनो लक्षपूर्वक ऐका. आता हे दहा जिल्हे असणार आहे. साधारणपणे आत्ताचे हे दहा जिल्हे, उद्याचे दहा आणि त्यानंतरचे असणारे जे जिल्हे आहेत ते अशी यादी आता लागणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, दहा जिल्ह्यांची नावे, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे ते दहा जिल्हे पहा. तर पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांना एकवीसशे रुपयांचा बोनस मिळत आहे तर काही महिलांना पंधराशे रुपयांचा हप्ता मिळतोय.
त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर, सांगली, उस्मानाबाद, त्याचं नाव आता धाराशिव करण्यात आलेलं आहे. त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी हे सर्व जिल्हे यामध्ये आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात येतात ते कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहे आणि कुणाला हप्ते मिळाले नसतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. त्यावरती आपण लवकरच एक व्हिडिओ बनवू. तुमचा काय प्रॉब्लेम असेल तो त्यावरती सविस्तर माहिती आपण देण्याचा प्रयत्न करू. तर लाडक्या बहिणींनो, हे जे दहा जिल्हे आहेत त्यांना आता पैसे वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.